नमस्कार. घर घर संविधान किंवा हर घर संविधान, माझा संविधान माझा अभिमान या विषयावरती निबंध किंवा भाषणासाठी उपयुक्त ठरतील अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तुम्हाला संविधान दिनीसुद्धा याचा उपयोग करता येईल, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षार्थी असतील त्यांनाही याचा उपयोग होईल आणि अशाच प्रकारचे निबंध, भाषणे, निवेदन, सूत्रसंचालन याचे असंख्य व्हिडिओसुद्धा चॅनलला पाहायला मिळतील. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. संविधान सर्वांसाठी, हक्कासाठी, न्यायासाठी. 26 नोव्हेंबर 1949 रोजी देशाच्या संविधान सभेने राज्यघटना स्वीकारली. हा तो दिवस आहे जेव्हा संविधान तयार झाले. जातीयतेच्या बेड्या तोडू, संविधानाने भारत जोडू. भारताच्या संविधान सभेने 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाच्या मसुद्याला मंजुरी दिली. ही मंजुरी मिळताच जय जयकार, जयघोष, बाक वाजवणे या पद्धतीने संविधान सभेच्या सदस्यांनी आनंद साजरा केला. 26 नोव्हेंबर संविधान दिन हा प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी अभिमानाचा दिवस आहे. कोणताही देश संविधानाशिवाय चालू शकत नाही. भारतात विविध धर्म आणि जातीच्या 140 कोटी लोकसंख्येला एक देश म्हणून एकत्रित करणारी ही राज्यघटना आहे. संविधानाचा विचार काय? स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला स्वतंत्र देश झाला तेव्हा आपल्याकडे स्वतःचे कोणतेही संविधान नव्हते. संविधानाशिवाय देश चालवता येत नाही म्हणून संविधान सभेची स्थापना करण्यात आली. Pandit Jawaharlal Nehru, doctor Rajendra Prasad, doctor Babasaheb Ambedkar, Sardar Vallabhbhai Patel, Shyamaprasad Mukherjee, Maulana Abul Kalam Azad हे नेते या बैठकीचे प्रमुख सदस्य होते. तर डॉक्टर भीमराव आंबेडकर हे राज्यघटनेचे मसुदा समितीचे अध्यक्ष होते, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेने शिल्पकार असेही म्हटले जाते. 2015मध्ये भारत सरकारने 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. 2015 हे वर्ष यासाठी विशेष ठरले, कारण त्या वर्षी राज्यघटनेने शिल्पकार डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची 125वी जयंती साजरी करण्यात आली. भारत सरकारने आंबेडकरांचे 125वे जयंती वर्ष साजरे केले जात असताना त्यांना एक प्रकारची श्रद्धांजली वाहण्यासाठी 26 नोव्हेंबर 2015 रोजी पहिला अधिकृत संविधान दिन साजरा केला.
तेव्हापासून संविधानिक मूल्यांबद्दल नागरिकांमध्ये आदराची भावना वाढवण्यासाठी हा दिवस दरवर्षी साजरा केला जातो. संविधानाची महानता, विविधतेत एकता, लोकशाहीचा जागर, संविधानाचा आदर. संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले. 26 नोव्हेंबर 1949 रोजी पूर्ण होऊन त्याचा स्वीकार करण्यात आला. यानंतर एक वर्षांनी म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना लागू करण्यात आली. आपल्या संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र भारतात राहण्याचा समान अधिकार दिला आहे. पाश्चिमात्य संस्कृतीच्या युगात देशातील तरुणांमध्ये संविधानाची मूल्य रुजवणे हा संविधान दिन साजरा करण्यामागचा एकमेव उद्देश आहे. आपल्या देशाच्या संविधानाच्या निर्मितीमध्ये डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा सर्वात महत्त्वाचा वाटा होता. त्यामुळे त्यांना आदरांजली वाहण्याचे प्रतीक म्हणूनही संविधान दिन साजरा केला जातो. संविधानामुळेच आपण स्वतंत्र देशाचे स्वतंत्र नागरिक आहोत. राज्यघटनेने दिलेले मूलभूत अधिकार हे आपली ढाल म्हणून काम करून आपल्याला हक्क बहाल करत आले असले तरी त्यात दिलेली मूलभूत कर्तव्य आपल्याला आपल्या जबाबदारीची आठवण करून देतात. भारतीय संविधान हे जगातील सर्वात लांब लिखित संविधान आहे. त्याचे बरेच भाग United Kingdom, America, Germany, Ireland, Australia, Canada आणि जपानच्या संविधानापासून घेतले गेले आहेत. यामध्ये देशातील नागरिकांचे मूलभूत अधिकार, कर्तव्य, सरकारची भूमिका, पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांचे अधिकार यांचे वर्णन केले आहे. विधिमंडळ, कार्यपालिका आणि न्यायपालिका यांचे काम काय आहे, देश चालवताना त्यांची भूमिका काय असावी, अशा या सर्व गोष्टी राज्यघटनेत नमूद केल्या आहेत. या संविधान दिनी आपण आपले मूलभूत कर्तव्य आणि देशाचे कायदे आयुष्यभर पाळण्याची शपथ घेतली पाहिजे. देशाचा एक चांगला आणि जबाबदार नागरिक बनल्याने संविधानाचा उद्देश तर पूर्ण होईलच, शिवाय संविधान निर्मात्यांच्या स्वप्नातील राष्ट्रही घडेल. आजही देशातील एका मोठ्या वर्गाचे जीवनमान गरीब आफ्रिकन देशापेक्षा वाईट आहे. त्याला अन्न, वस्त्र, शिक्षण, आरोग्य या मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. त्यांना शोषणाचे बळी व्हावे लागते. मित्रांनो, आज आपण अशा लोकांना आर्थिक आणि सामाजिक न्याय मिळवून देण्याची शपथ घेतली पाहिजे. आर्थिक विषमतेची खोल दरी कमी करूनच राज्यघटनेचे उद्दिष्ट पूर्ण होईल. भारताचा अभिमान संविधान, संविधान.